मुंबईत गेल्या काही दिवसांपासून कबूतरखान्यांच्या मुद्द्यावरून चांगलंच वातावरण तापलेलं आहे. त्यातच Jain मुनींनी कबुतरांसाठी वेळ प्रसंगी हाती शस्त्र घेण्याची भाषा केल्यानं आगीत तेल ओतलं गेलंय. Jain मुनींच्या वक्तव्याचा विरोधकांसह सत्ताधाऱ्यांनी चांगला समाचार घेतलाय. बघूया.
Jain मुनींच्या हिंसेच्या भाषेनं राजकारण तापलं. मुनींविरोधात सत्ताधारी विरोधकांचा संताप. शस्त्र हाती घेण्याच्या वक्तव्याचा समाचार. मुंबईतल्या कबूतरखान्यांचा मुद्दा सध्या चांगलाच गाजतोय. कबूतरखान्यांच्या परिसरात पक्ष्यांना खाद्य टाकू नये असा आदेश मुंबई हायकोर्टानं दिलाय. मात्र या आदेशाला केराची टोपली दाखवून Jain समाजातील व्यक्ती कबुतरांना खाद्य देत असल्याचं समोर आलंय. हे कमी की काय म्हणून त्यांनी आता उपोषणाचं अस्त्र उपसलंय. तेरा ऑगस्ट पासून Jain समाज उपोषणाला बसेल असा इशारा Jain Muni निलेशचंद्र विजय यांनी दिलाय. यावेळी त्यांनी वेळ पडली तर शस्त्र हाती घेऊ असा इशाराही दिलाय.
आणि आदेश कोणाला दिला? बीएमसीला दिला, devendra fadnavisला दिला आहे ना, ते आदेश आता बीएमसीला देणार.
नाही, असा कुठलाच कोर्टाने आदेश दिल्याचं दिसत नाही, कारण परवा कोर्टानं
आम्ही तेरा तारखेच्या आम्ही तेरा तारखेला आम्ही निर्णय घेऊ आणि आमचं आंदोलन स्टार्ट राहणार, आम्ही शांती बसणार नाही, बरोबर ना?
काय आंदोलनाचं काय स्वरूप असणार?
अनशन, आम्ही शांतिप्रिय आहे, आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू. करून आम्ही संविधानाला मानत आहे ना, आता कोर्टाला मानतो ना, devendra fadnavisला मानतो ना, आमच्या धर्माच्या जर विरुद्ध राहिलं तर बस.
Jain मुनींच्या या हिंसेच्या भाषेचा विरोधकांनी चांगलाच समाचार घेतलाय. तर सत्ताधाऱ्यांनीही Jain मुनींच्या विधानाचं आपण समर्थन करत नसल्याचं सांगत हात झटकले.
या ठिकाणी सर सत्ताधारी जे आहेत हे गोंधळ निर्माण करतात आहे. आता सत्ताधाऱ्यांजवळच कुठेतरी आता दंगा करो पथक हे त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि या निमित्तानं भारतीय जनता पार्टी हा कुठेतरी कबूतर जिहाद या ठिकाणी आणून आता हिंसा जी आहे की आम्ही कायद्याला मानणार नाही आणि आम्ही प्रसंगी हिंसाचार करू, इथपर्यंत आता कबुतरांचे जीव वाचण्यापर्यंत जर भाषा गेली असेल तर यामध्ये दंगली घडवून आणण्याचा हा एक प्रयत्न असू शकतो.
Jain जे गुरु आहेत, Jain धर्माचे जे गुरु आहेत ते सगळे जरा वयाने लहान आहेत. वयाने लहान असल्यामुळे जी एक जरी गुरु म्हणून घेतलं तरी ती एक समज लागते, जी सामाजिक समज ती ह्या गुरूंमध्ये कुठेही दिसत नाही.
दुसरी गोष्ट, जे कबूतर हा पक्षी आहे हा तुम्ही काय तुमच्या नावावर करून घेतला काय? पक्ष-, पशु पक्षी प्राणी किडी मुंगी सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे, पण त्याच्या पहिलं जगण्याचा अधिकार आहे तो मनुष्य प्राण्याला. मनुष्याचं जीवन जर धोक्यात येत असेल तर ह्या गोष्टी घडता कामा नये.
याच्यानी कोर्टाचा आदेश जुगारून लावण्याची भाषा केली आहे.
मी त्याच्याशी सहमत नाही आहे.
सर, मराठा एकीकरण समिती या संदर्भामध्ये
किशोरी किशोरी पेडणेकरांनी किशोरी पेडणेकरांचं असं म्हणणं आहे या संदर्भामध्ये, हा तुम्हाला अर्बन नक्षलवाद म्हणत वाटत नाही का? Jain Muni शस्त्र हातामध्ये घेतात, जर असं आम्ही काय केलं असतं तर आम्हाला.
मी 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 एक मिनिटामध्ये सांगितलं, मी त्याच्याशी सहमत नाही आहे.
कबुतरांसाठी हाती शस्त्र घेण्याची भाषा करणारे Jain Muni एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी मनीषा कायंदे आणि चित्रा वाघ यांचा थेट एकेरी उल्लेख केला होता. यावर आमदार मनीषा कायंदेंनी Jain मुनींना चांगलंच सुनावलंय. तसंच मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं अशी मागणीही केली आहे.
मी काय म्हटलं, हे कोण काढलं? चित्रा वाघनी काढलं ना? चित्रा वाघनी बस सुनो, मनीषाने काढलं, चित्रा वाघने बोललं माझी आत्या मिली, मावशी मिली.
नाही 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 मनीषा मनीषा.
तिला विचारा की पहिले दारूने किती लोक मेले आहेत, हे कोंबड्या मुर्ग्याने किती लोक मेले आहेत.
कोण Jain Muni बोलत होते, त्यांचं वय काय, त्यांची काय अ, अ, त्यांचं बॅकग्राऊंड आहे मला माहिती नाही, की काय त्यांनी तपश्चर्या केली, किती वर्षाचा काय त्यांचा प्रवास आहे, जो काय असेल तो. परंतु एकतर दोन्ही आमदारांच्या विषयी अ, मी आणि चित्रा वाघ असेल यांच्याविषयी एकेरी उल्लेख करणं हा एक मुद्दा झाला. दुसरी गोष्ट की ही मुठभर लोकं पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्राला वेठीस धरणार आहेत का? आणि यावर माझी अपेक्षा आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी याच्यावर भाष्य करावं, कारण आता हा अतिरेक होत चालला आहे.
कबूतरखाने बंदच्या निर्णयात हस्तक्षेप करण्यास सुप्रीम कोर्टाने नकार दिल्याने आता हा संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेरा ऑगस्ट रोजी होणारं Jain समाजाचं आंदोलन नेमकं कसं असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.